नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 31 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवक आली आहे 9193 क्विंटल, किमान दर 5600 रुपये, कमाल दर 6051 रुपये, सर्वसाधारण दर 5850 रुपये जाते Harbara. तसेच पुढील बाजार समिती अंबेजोगाई आवक आली 720 क्विंटल, किमान दर 5450 रुपये, कमाल दर 5551 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये. पुढील बाजार समिती शेवगाव भोतेगाव आवक आले 9 क्विंटल, किमान दर 5200 रुपये, कमाल दर 5200 रुपये, सर्वसाधारण दर 5200 रुपये जाते लाल Harbara. पुढील बाजार समिती अहिल्यानगर आवक आली 120 क्विंटल, किमान दर 4400 रुपये, कमाल दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर 4850 रुपये.